Janhvi Killekar हिचं बिग बॉसच्या घरात आर्या, पॅडीदादा, वर्षाताई असं अनेकांसोबत घमासान वाजताना दिसलंय. पण घरातच नाही तर घराबाहेरही जान्हवी किल्लेकरचं एका अभिनेत्रीसोबत जोरदार भांडण झालंय. याआधी या दोघी खूपच घट्ट मैत्रिणी होत्या, पण नंतर या दोघी एकमेकांच्या पक्क्या वैरी झाल्या आणि आज या दोघींमध्ये छत्तीसचा आकडा आहे. जान्हवीने ही गोष्ट स्वतः बिग बॉसच्या घरात शेअर केली आहे. तिनं सांगितलं की माझी एका अभिनेत्रीसोबत घट्ट मैत्री होती. तिचं आणि माझं एकमेकांशिवाय करमत नव्हतं. ऑडिशन असो किंवा कुठेही जाणं असो, आम्ही दोघी एकत्र असायचो. पण मग एका दिवशी एका मुद्द्यावरून आमच्या दोघींचं घमासान वाजलं आणि मग आमची मैत्री तुटली ती कायमचीच. आज आम्ही एकमेकींना ओळखही दाखवत नाही. याचवेळी ती अभिनेत्री कोण असं विचारलं असता जान्हवीनं तोंड वाकडं करून ती काही लोकप्रिय अभिनेत्री नाहीये, तिला फारसं कोणी ओळखत नाही असं म्हटलं. तर मग जान्हवी घराबाहेर आणि घरात सारखीच आहे हे मात्र यावरून दिसून येतंय. मग तुम्हाला janhvi killekar आवडते का? तुम्हाला तिची कोणती गोष्ट पटत नाहीये कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.